अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम हे परभणी जिल्हा दौऱ्यावर आले असता शासकीय कार्यक्रम आटपून त्यांनी लोकनेते विजयबाबा वाकोडे यांच्या परिवाराची भेट घेत सांत्वन करत आयोगामार्फत जी मदत करता येईल ती करण्याची त्यांनी आश्वासन दिले. काय म्हणाले आहे पाहूया.
माझ्यासोबत आलेले रामचंद्र कोटजी आणि भूषण शेळकेजी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, खरं तर दहा तारखेला आणि अकरा तारखेला जी काही घटना घडली एका विकृत मनोवृत्तीच्या इस्माने जे काही घडलं ते सर्वविदित आहे. या विषयावर प्रशासकीय पद्धतीनं काय करता येईल ते आम्ही सगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत. आता मी आढावा बैठकीमध्ये तीन विषयाच्या संदर्भाने निर्देश दिलेले आहेत. फक्त आपल्याशी संबंधित एक विषय मी आपल्याला सांगू इच्छितो आणि आपल्याला मी आश्वस्त देखील करतो की अनुसूचित जातीच्या ज्याही आंदोलकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत गंभीर स्वरूपाचे, त्या संदर्भाने तुम्ही आयोगाकडे अपील लावा, निश्चितपणानं न्याय दिला जाईल.
साधू साधू.
तशा पद्धतीचे निर्देश मी आता बैठकीतही दिलेले आहेत आणि वैयक्तिक भेटीतही एस पी आणि कलेक्टरला दिले. आमच्या निर्देशाचं उचित पालन होईल याची खबरदारी देखील मी घेतो. ज्या पोलिसांच्या संदर्भात अनेक तक्रारी आहेत ज्या अधिकाऱ्यांच्या, त्या तिन्ही अधिकाऱ्यांना तत्काळ प्रभावानं सक्तीच्या रजेवर पाठवण्याचे देखील निर्देश दिले.
बी झाले पाहिजे सक्सेस काय करायचं?
हे लक्षात घेतलं पाहिजे. आंदोलन करताना ज्या पद्धतीनं आमदार साहेब म्हणाले, आंदोलन करताना किती आक्रमक व्हायचं आणि कुठे थांबायचं हे ज्याला कळतं तेच खरं तर यशाचं गमक देखील आहे. मीही त्याच आंदोलनातून आलेलो आहे. माझ्या स्वतःवरही अनेक पोलीस केसेस होत्या, आता नाही आहेत भाग वेगळा, त्या सगळ्या विड्रॉ करून घेण्यासाठी मला वकील व्हायला लागतं. फक्त एवढंच आपल्याला विनंती करू इच्छितो की आपण आयोगावर आणि शासनावर किंवा शासनातल्या काही संवेदनशील व्यक्तींवर आपण विश्वास ठेवावा. हे आंदोलन चुकीच्या मार्गाने गेलं, या आंदोलनामध्ये कोण शिरले याचा देखील शोध लावणं आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीच्या चुका टाळणं किंवा अशा लोकांचं इन्व्हॉल्वमेंट आपण टाळणं हे अत्यंत आवश्यक आहे, असं माझं निरीक्षण आणि वैयक्तिक मत आहे.
तेव्हा आता ज्या काही पुढच्या आपल्या योजना या संदर्भाने असतील त्या आपण खूप विचारपूर्वक पाऊल पुढे टाकले पाहिजे. आंदोलनाच्या माध्यमातून पिढ्या घडल्या, मी असं म्हणेन पिढ्या घडल्या, परंतु काही मात्र परिवार रसातळाला गेले हे स्वीकारलं पाहिजे. याच्यामध्ये अनेक पॅन्थरच्या चळवळीमध्ये मी काम करत होतो. पॅन्थरच्या चळवळीमध्ये काम करताना किती पद्धतीच्या अडचणी आल्या त्या आपल्या सगळ्यांना सर्वविदित आहे. मराठवाडा विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग हा चळवळीचा, विशेषत्वाने पॅन्थर चळवळीचा आणि विशेषत्वाने आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी अत्यंत जी काही जबाबदार आणि सुजाण आंबेडकरी आंदोलनातील कार्यकर्ते, नेते, प्रतिनिधी आहेत त्यांनी अत्यंत गांभीर्याने या सगळ्या गोष्टींकडे पाहण्याची गरज आहे असं माझं मत झालेलं आहे. आपला समाज शिकला, सवरला, पुढे गेला, परंतु ज्या वृत्ती, म्हणजे मला तुम्हाला सांगायला निश्चितपणानं आनंदच होईल की मला काही व्यापारी देखील आता भेटले, तर ते व्यापारी मला असं म्हणले की वाकोडे साहेबांच्या निधनामुळे जे काही नुकसान त्यांच्या परिवाराचं, समाजाचं आणि चळवळीचं झालं तर झालंच झालं, परंतु नुकसान आमचं देखील झालं. कारण आमच्या कोणत्याही कामासाठी मध्यम मार्ग काढून नेणे जे तथागत भगवान गौतम बुद्धांचं विशेषत्वाने जीवन मार्ग आहे, मध्यम मार्ग काढून नेणे यासाठी वाट वाकोडे साहेबांचं योगदान हे मोठं असायचं आणि आज आमचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे असं देखील त्यांनी कबूल केलं. मला फक्त आपल्याला एकच सांगायचं आहे की अशा वृत्तींमुळे आणि कृतींमुळे समाजातला सलोखा आणि शांतता बिघडू नये आणि जी दरी फार पूर्वी होती ती आता पुन्हा विस्तारू नये, ती आता दरी मिटायला लागलेली आहे.
क्या बोले?
आपण फोकस नसलं पाहिजे. आपण आपल्या आपले जे काही उद्देश आहेत, आपले जे काही गोल आहेत त्याच्याप्रती आपण फोकस असलो पाहिजे, असंच माझं वैयक्तिक मत देखील आहे. आणि मध्यम मार्गाचा धर्म स्वीकारला नसता तरी आपल्या समाजाची, देशाची, राज्याची स्थिती कशी राहिली असती. तेव्हा आपणही या सगळ्या गोष्टीचं चिंतन मांडण्याची गरज आहे. सगळ्या आंदोलनकर्त्यांना मी आवाहन करतो की आपल्याला अनेक मार्ग सनदशीर उपलब्ध आहेत, त्या सगळ्या मार्गांचा अवलंब करत सनदशीर मार्गाने विषयाला पुढे रेटून नेण्याची संकल्पना मांडत आपण त्या दिशेनं पुढे जावं. मी सदा.